श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कर्तव्य केल्याने होणारा आनंद हा त्रिभुवनातील सर्व आनंदापेक्षा फार उच्च व दीर्घकाळ टिकणारा असतो. समर्थ म्हणाले, आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कामच करत असतो, परंतु कुठल्या कामामध्ये आपल्याला आनंद होत असतो, कुठल्या कामामध्ये आपल्याला दुःख होत असतं हे आपण पाहत असतो. परंतु असं कोणतं काम केलं की त्याचा आनंद बघा प्रत्यक्षात हा दीर्घकाळ टिकणारा असतो, त्यामध्ये मिळणारं समाधान. समर्थ म्हणाले, प्रत्येकजण कर्तव्य करत असतो, कर्तव्यनिष्ठ व्यक्ती आपल्याला पाहायला मिळत असते, परंतु आपलं काम जर प्रामाणिकपणाने आणि जबाबदारीने पूर्ण केलं तर त्यामधून मिळणारं जे समाधान आणि आपल्या बघा मनाला आणि बुद्धीला ज्या गोष्टी पटतात, आपण एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत, त्या क्षेत्राची संपूर्णपणे आपल्याला माहिती आहे, त्या क्षेत्राची आपल्याला बघा प्रत्यक्षात आवड आहे, मग ते काम करत असताना आपल्याला कुठलाही त्रास होत नाही, उलट काम करायला खूप मजा येते आणि काम करत असताना मिळणारा आनंद. धरून बांधून कोणी आपल्याला आणलं आणि सांगितलं तुला हे इथं काम करायचं आहे, अजिबात होणार नाही. कारण का बघा, आपण उन्हातान्हात खेळ खेळत असतो, मैदानावर ग्राउंडमध्ये आपण खेळत असतो, दररोज आपण प्रॅक्टिस करायचो, दररोज बघा प्रत्यक्षात आपण त्या उन्हातान्हामध्ये खेळायचो, त्यामध्ये मिळणारा जो आनंद आहे आणि त्यातून बघा कोणी आपल्याला धरून बांधून नेलं एखाद्या कंपनीमध्ये किंवा ऑफिसमध्ये, नाही तुला हे काम करायचं आहे, तुला इथे पैसे मिळतील, परंतु आपल्याला त्या गोष्टीची आवडच नाही आहे, आपल्याला त्या गोष्टीमध्ये रस नाही आहे. मग तिथे बघा जर आपण काम करत बसलो तरी आपले लक्ष कुठे असणार? ग्राउंडकडे असणार. आपले लक्ष कुठे असणार? बघा ध्येय आपलं बाजूला ठेवलं, म्हणजे असं होता कामा नये. जे आपण काम करत आहोत, ज्यामध्ये आपल्याला खरं आनंद आहे, त्यामध्ये आपल्याला मिळणारं समाधान, हीच गोष्ट आपल्याला प्रामाणिकपणाने करायची आहे आणि जबाबदारी पूर्ण. कारण का प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, आपण बाह्य वस्तू किंवा परिस्थितीवर अवलंबून नसतो. आपल्याला एवढं सुद्धा आता वेळ नाही आहे, परंतु त्या वेळेतच आपल्याला काम करणं गरजेचं आहे. स्वतःच्या आत्मिक समाधानावर आपला देह हा आधारित असतो. कर्तव्यपूर्तीनंतर मिळणारी शांतता आहे ना, आणि आत्मसन्मान आणि समाधानाची भावना हेच खरं सुख आहे. सुख आपल्याला विकत घेता येत नाहीये. कर्तव्य केल्याने मिळणारा जो आनंद आहे तो शेवटी उत्तम प्रकारे काम केल्याशिवाय, प्रामाणिकपणाने उभं राहिल्याशिवाय होणार नाहीये. आपल्यातला जो आत्मसमाधान असतो, जेव्हा आपण आपलं कर्तव्य पूर्ण करतो तेव्हा आपल्याला एक प्रकारचं आत्मसमाधान मिळत असते, कारण आपल्याला वाटतं की आपण आपले काम योग्यरित्या केलेलं आहे. आता बघा, ज्याप्रमाणे आपण एखाद्या कंपनीत आहोत किंवा एखाद्या ऑफिसमध्ये आहोत आणि ते आपल्याला एखादं टार्गेट दिलेलं आहे की आज आपल्याला एवढं कंप्लीट करायचं आहे. आपलं लक्ष घड्याळाकडे आणि दुसरं लक्ष आपल्या कामाकडे, कारण का या वेळेतच आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे तरच आपण घरी वेळेवर पोहोचू, बरोबर आहे की नाही? मग आत्मसमाधान केव्हा? आता आपली ड्युटीचा टाईम काय आहे? जनरल टाईप आहे, चला जनरल शिफ्ट आहे, 9:30 ते 5:30 किंवा 6:30 टाईम असेल, बरोबर आहे की नाही? मग विचार जर केला, आपण जेव्हा ऑफिसमध्ये आलो, कंपनीमध्ये आलो, 9:30च्या अगोदर बघा उपस्थित राहिलो, तेव्हा आपल्याला मिळणारे जे काम होतं, आपल्यावर सोपवलेली जी जबाबदारी होती, त्यांनी सांगितलं होतं, आपले जे सिनियर्स असतात, बरोबर की नाही, किंवा कर्मचारी वर्ग असतात, स्टाफ असतात, ते आपल्याला सांगतात की तुम्हाला आज एवढं काम पूर्ण करायचं आहे तरच तुमची सुट्टी होईल, नाहीतर तुम्हाला इथंच बघा काम करावं लागेल. मग आपण काय विचार करू, अरे एवढं वेळेत आपलं ते काम पूर्ण झालं पाहिजे. मनाला सुख आनंद तेव्हाच प्राप्त होईल. मग जेव्हा आपलं काम कर्तव्य आपण पूर्ण करतो ना, बरोबर की नाही? 5:30ची ड्युटी आपली संपणार आहे किंवा 6:30ची ड्युटी संपणार आहे आणि त्या अगोदर बघा 15 मिनटं अगोदर पूर्ण झालं की मनाला समाधान प्राप्त होतं. आणि जर तेच काम पूर्ण झालं नाही ना, तर लोक बघा प्रत्यक्षपणे बॅगा घेऊन घरी जायला निघतात आणि अजून आपला देह खटाटोप करत असतो इकडे तिकडे काहीतरी करून बघा ते काम पूर्ण करण्यास. कारण का दिलेलं काम आपण हे प्रामाणिकपणे करत नव्हतो. जेव्हा दिलं होतं तेव्हा आपण टाळाटाळ करायचो, इतरांची मजा मस्ती करायचो, टिंगलटवाळी करायचो, त्यामध्ये आपला संपूर्णपणे वेळ गेला. आणि नंतर सर्वजण जेव्हा जायला निघाले तेव्हा बघा आपण आपल्या बॅग भरायला घेतली, परंतु आपले सिनियर्स, आपले कंपनीतले स्टाफ, कर्मचारी जाऊ देत नव्हते. कारण का दिलेली जी जिम्मेदारी होती, जबाबदारी होती, ती पूर्ण केली नव्हती. मग मनाला समाधान झालं का? नाही झालं. कारण का आपलं ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. जसं आपण परीक्षेला जात असताना वर्षभर आपण अभ्यास करत असतो आणि जी बोर्डाची परीक्षा आहे किंवा इतरत्र कुठलीही परीक्षा असेल, त्यावेळेला जेव्हा बघा सोपे प्रश्न येतात त्यावेळी मनाला समाधान होतं. कारण का एवढी मेहनत केलेली आहे, एवढे कष्ट केलेले आहेत आणि तेच प्रश्न आपल्याला परीक्षेला आलेले आहेत. मग यात अवघड काहीच नाही आहे. जर आपण अभ्यास केला नसता, या प्रश्नांची आपल्याला ओळखच झाली नसती, तर आपल्याला तो पेपर कठीण गेला असता. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले नैतिक समाधान कशामध्ये आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे की प्रामाणिकपणे आणि योग्य रीतीने कर्तव्य जर आपण पार पाडत गेलो तर आपल्याला एक प्रकारचं नैतिक समाधान मिळत असतं. ते इतर दुसऱ्याही गोष्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. आत्मसन्मान, समर्थ म्हणाले कर्तव्य पूर्ण केलं की आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो आणि आपल्याला बघा आत्मसन्मानसुद्धा मिळतं की तुम्ही या वेळेत या दिवशी तुम्ही तुमचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. मग बघा संपूर्ण लोकच आपली वाहवा करत असतात. परंतु जर आपण ते काम पूर्ण केलं नाही तर तीच लोकं आपल्याला उद्देशून बोलत असतात. मग आपण विचार करायचं की आपण कोणत्या प्रकारे आणि कशा प्रकारे वागत आहोत, ज्यामुळे व्यक्ती अधिक आत्मविश्वासाने जगायला पाहिजे. आता आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो आनंद हा बाह्य जगातल्या सुखांपेक्षा वेगळा असतो. बाहेरील जग आपण पाहत असतो, परंतु तो मिळणारा जो आनंद आहे तो जगातल्या सुखांपेक्षा अधिक वेगळा आहे, कारण तो आतमध्ये झालेला आनंद आहे आपल्या अंतरी. जेव्हा बघा आपल्या डोळ्यातून पाणी येतं ना की खरंच एखादी गोष्ट मला मिळत नव्हती, परंतु ती मला गोष्ट मिळाली. हा जगामध्ये नाही तर मला माझ्या जीवनामध्ये झालेला हा आनंद आहे. मी दररोज त्या गोष्टीसाठी रडायचो, परंतु या गोष्टीसाठी खूप मेहनत घेतली, कार्य केलं आणि त्या कामाची, त्या कार्याची मला ही पोचपावती मिळाली. तो एक जीवनातला एक दिवस उत्तमच आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणून समर्थ म्हणाले ना की कर्तव्य केल्याने होणारा जो आनंद आहे ना, हा त्रिभुवनातील सर्व आनंदापेक्षा फार उच्च व दीर्घकाळ टिकणारा असतो. जय जय रघुवीर समर्थ.